हॅलो, नमस्कार. सर्व खाद्यप्रेमींचं Sneha's kitchen corner कॉर्नरमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत सातारा सांगली स्पेशल अशी बटाट्याची पातळ आमटी. तुम्ही बघू शकता ही आमटी मस्त झालेली आहे, एकदम छान लागते, जी आमच्याकडे आठवड्यातून एकदा केली जाते आणि सगळ्यांना मनापासून खूप आवडते. मस्त लागते भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत तर विचारूच नका. चला आता आपण याची प्रोसेस बघूया. त्यासाठी मी एक मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे स्वच्छ धुवून आणि एक छोटा साईजचा कांदा घेतलेला आहे. बटाटा छान धुवून घेतलेला आहे आणि मी हा सालांसहित चिरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिरू शकता. मी ह्याची सालही काढलेली नाही आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर साल काढली तरी चालेल. आता आपण एक कढीपत्ता हा तोडून घेतलेला आहे, मी एक कांदा घेतलेला आहे आणि खोबऱ्याचं वाटण आहे आणि तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि आपले घरगुती जिरे मोहरीची फोडणी करून घ्यायची. त्यासाठी बघा मी आता तेल तापायला ठेवलं आहे, तर दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि आपण फोडणी करून घेतो. जिरे मोहरी अशी छान तडतडून घ्यायची आणि ह्यात आपण बारीक असं चिरलेला कांदा घालायचा आणि तोही छान परतवून घ्यायचा. ह्याला कुठलीही आपण पेस्ट घालणार नाही होत, खूप छान होते ही आमटी. तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा. हे बघा आता हे मी खोबऱ्याचं वाटण घालते. यात खोबरं आहे, लसूण आहे आणि आलं आहे बारीक केलेलं. हे सुकं खोबरं आहे, लगेच भाजलं जातं. तुमच्याकडे ओलं खोबरं असेल ते वापरलं तरी चालेल. बघा हे छान भाजून घ्यायचं आहे, मस्त दोन मिनटात भाजलं जातं. आता हे मी फोडणीत फ्रेश चिरलेली कोथिंबीर घालते. ही स्टेप तुम्ही नक्की करा, कोथिंबीरने खूप छान टेस्ट येते फोडणीतल्या. आणि आता मी दोन चमचे लाल तिखट टाकते. ही आमची चटणी आहे, कांदा लसूण चटणी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी ह्यात अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि एक छोटा चमचा धणे आणि जिरेची पूड घातलेली आहे. हे छान भाजून घ्यायचं आणि आता आपण यात पाण्यात ठेवलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे. बटाटा छान आपल्या मसाल्यात परतवून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनटं छान वाफ आली पाहिजे त्याला. ही स्टेप स्किप अजिबात करू नका, ह्याने खूप छान टेस्ट येते आमटीला. छान असा बटाटा भाजून घ्यायचा, सर्व मसाला कोट होतो एकदम बटाट्याला, छान टेस्ट येते यामुळं. बघा मस्त आपला बटाटा भाजलेला आहे. आता आपण ह्यात पाणी घालून घेऊया. मी ह्यात गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाण्यामुळे आपली भाजीला तेल छान सुटतं, टेक्स्चर छान होतं आणि आपली भाजी पटकन होते. ह्यात मी आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि बघा आता उकळी आल्यानंतर हे तीन चमचे शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे आणि भाजी थोडी झाकून ठेवायची. बघा मस्त एक पाच मिनटात छान उकळी होते. दणकून अशी उकळी आल्यावर आपली बटाट्याची आमटी मस्त अशी तयार होते. तुम्ही बघू शकता किती पातळ ठेवलेली आहे, मस्त लागते अशी पातळ आमटी बटाट्याची.
हे बघा, तुम्ही टेक्स्चर बघू शकता. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप छान होते आणि ह्या पद्धतीने नक्की करून बघा. Thank you.